धाराशिव न्यायालयातील मोटर अपघात प्रकरण क्रमांक 332/2022 या प्रकरणामध्ये निकाल होऊन जवळपास 9 महिने होऊन गेले, तरीही आज तागायत कोर्टानं मंजूर केलेली आमची नुकसान भरपाई रक्कम या क्लेमंट आहेत, यांचे पती वारले होते ॲक्सिडेंटमध्ये, त्यामध्ये ST महामंडळावर जी काही रक्कम बसलेली आहे ती रक्कम व्याजासहित आजपर्यंत ह्यांनी भरणा केलेली नाही. आणि दुसरी गोष्ट, त्यामध्ये मी आजही सर्च केलं, अपील नाही, स्टे तर नाहीच नाही, आणि अशा परिस्थितीमध्ये हे अमाऊंट भरायला तयार नाही. म्हणजे निकाल होऊनसुद्धा पक्षकारांची ही पिळवणूक केली जाते, पक्षकारांना न्यायापासून वंचित ठेवलं जातं. याच्यासाठी आम्ही दरखास्त दाखल केली, वसुली वॉरंट दाखल केलं. वसुली वॉरंट दाखल करूनसुद्धा आज जवळपास 4 महिने झाले. मेहरबान कोर्टाने मागच्या तारखेला दोनदा त्यांना मुदत दिल्यानंतर, दरखास्तीमध्ये मुदत दिल्यानंतर त्यामध्ये मागच्या तारखेला वॉरंटची ऑर्डर केली आणि ती वॉरंटची ऑर्डरची अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही आज इथं कार्यालयात आलो.
काय वॉरंटची अंमलबजावणी काय नेमकी?
पैसे वसुली किंवा जप्ती करणे.
काय मग संपर्क केलाय का नाही विभागीय नियंत्रक अशी काय, विभागीय नियंत्रक अशी संपर्क केलाय का काय म्हणले?
हां, आज बघितलं मी आत्ता, तुम्ही केबिनचे ते शूटिंग घ्या सर, कोणीही मेन ऑफिसर नाही आहे तिथं. आणि जे टेबल विधी शाखेला जे काही टेबलच्या क्लार्क आहेत त्या म्हणतात मग आम्ही पाठवलं आहे, मिळेल आम्हाला 8 दिवसात स्टे. म्हणजे त्यांच्या स्टेची वाट बघायची का आम्ही? स्टे मिळण्याची पैसे आमचे भरायचे नाही त्यांनी, आणि आम्ही ह्यांना स्टे कधी मिळतोय त्याची वाट बघायची, म्हणजे आमचा पेमेंट कसं थकेल ह्याची वाट बघायची का आम्ही?
किती अमाऊंट आहे?
किती अमाऊंट आहे मॅडम? अमाऊंट सांगू त्या दरखास्तीवरची खालची अमाऊंट. एक मिनिट, कॉपी घेऊ.
राहू दे, ते सांगतील ना मग.
तर अशा परिस्थितीमध्ये काय करायचं? हे अन्याय झालेला असतो, ह्या बाईचा पती वारलेला आहे, त्याला आता जवळपास 2-2.5 वर्ष 3 वर्ष झाली, यांना 1-2 लेकरं शिकतायत, ह्यांचे मुलींचे लग्न झालेले आहे.
22 लाख खर्च झालाय दवाखान्याचा.
थांबा एक मिनिट.
आम्ही ती होती ती जमीन.
थांब थांब थांब, तुम्ही बोल ना, तुम्हाला मी वेगळं घेत होतो.
आणि अशा परिस्थितीमध्ये मग पक्षाकडून
थांबा थांबा मॅडम, किती
एक मिनिट देता का जरा?
काय झालंय मॅडम नेमकं?
म्हणजे 18 मार्चला ॲक्सिडेंट झाला होता 2022, माझ्या मिस्टरांचा एसटी अपघातात. आणि परत आम्ही त्यांना फास्ट नेऊन सोलापूरला दाखल केलं. त्यांच्या मेंदूला वगैरे मार होता, रक्तही फासोळ्या सगळ्याही झाल्या त्या. दाखल केल्यानंतर आम्ही 4 महिने दवाखान्यात होतो. 4 महिने तिथं 22 लाख रुपये खर्च आला. आमची परिस्थिती नव्हती साहेब. सगळ्याला विनंती केली, कोणी सहकार्य केलं नाही. परत आम्ही होती जमीन ती पण विकली,
कोर्ट कमिशन, कोर्ट कमिशनचा दृष्टिकोनाचा
घर विकलं, सगळं विकलं. माझ्या मुलाचं शिक्षण बंद झालं.
तिच्या मग तिथं हे एसटी महामंडळाचं काय विभागीय कार्य हां त्या ऑफिसमध्ये
आणि आता अशी परिस्थिती की आम्ही कसं जगावं, अशी अवस्था आहे आमची. आणि निकाल लागून पण आज 7-8 महिने झालेत, तरी यांनी आमचा विचार केलेला नाही.
मग अधिकारी काय म्हणतात भेटल्यानंतर?
अधिकारी हजर नाहीत, हजर नाहीत अधिकारी अजून,
भेटल्यानंतर अपील झाले म्हणून मला 2 वेळा सांगितलं. आज पण हजर नाहीत अधिकारी,
म्हणजे आपली भेट झालीच नाही म्हणायचं.
आता कुटुंबावर नेमकं काय, म्हणजे शेती विकली आहे, आता
झालेच नाही. सगळं शेती विकली, घर पण नाही आम्हाला, अशी अवस्था आहे आमची. मुलाचं शिक्षण थांबलं.
कोर्टाने न्याय दिला आहे, आता पुढचे हे जे भूमिका आहे काय असणार आहे? आता कोर्टाने तर न्याय दिला आहे तुम्हाला.
दिलाय पण आमचे म्हणजे मंजूर त्यांनी कोण पैसेच दिलेले नाहीत ना. 7-8 महिने झालं ना निकाल होऊन, हातात काहीच पडलेलं नाही.
हातात काहीच पडलेलं नाही ना.